कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्वप्रथम ज्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे, दयानंद भाऊ बोरसे व त्यांची टीम, पहिले त्यांचं मी जोहार अभिनंदन करतो, कारण आपल्याला समाज जागृत करणं खूप गरजेचं आहे. या कार्यक्रमाला आपण आले त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. हा आदिवासी संविधान सेना कार्यक्रम आपण कशासाठी ठेवले, का ठेवलेले? कारण आपल्या समाजामध्ये घुसखोरी खूप होते आणि जो पहिला मुद्दा घेतला आहे त्यांनी, आपल्या समाजातले जे काही मुली इतर समाजामध्ये जे लग्न करतात त्यांच्या सवलती रद्द व्हायला पाहिजे. व्हायला पाहिजे, नाही व्हायला पाहिजे? म्हणून या सवलती रद्द होणार तर आपले पण आरक्षण वाचेल. जर आपण जर कधी आपण नाही वाचणार तर आपण काय पुढे कोणाला वाचवणार? आज आपल्या मुलांना शिक्षणाची पण खूप गरज आहे, पण आपण शिक्षणामध्ये दुर्लक्ष करतोय. शिक्षणापासून आपण मुलांना वंचित ठेवतोय. आपण रोजगार बघतोय, आपल्याला रोजगार नाही, परंतु तेवढं शिक्षण पण खूप महत्त्वाचे आहे. मी सर्वांना एकच सांगतो, आपल्या मुलांना.